निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
स्वातंत्र्य सेनानींची आहे. 1942च्या लढ्यामध्ये या गावातले 3 स्वातंत्र्य सेनानी होते आणि एकूण स्वातंत्र्याच्या मैदानामध्ये या गावातले 30 सेनानी होते. अशा भूमीमध्ये आज जी सभा होते आहे ना, ती विजयी सभा होते आहे, हे मी धैर्यशील पाटीलना या ठिकाणी सांगतो. कारण ज्या ठिकाणी आता हे व्यासपीठ उभं आहे हे विजयाचं व्यासपीठ आहे. थोडंसं धैर्यशील साहेबांना वाईट वाटेल, पण याच जागेवरती प्रकाश आंबेडकरांची विराट विजयी सभा आम्ही घेतलेली होती. भावानो, ही गर्दी आमच्या विरोधामध्ये असणाऱ्या विरोधकांना सर्दी तर निश्चितपणानं आणेल, पण इथं जमलेल्या लोकांच्या चेहऱ्यावरचा उदंड असा उत्साह आणि चेतनेचं चांदणं बघितल्यानंतर उद्याच्या 2 तारखेला भोगावती शिक्षण प्रसारक मंडळासाठी होणाऱ्या मतामध्ये विजय कोणाचा होणार हे सांगायला ज्योतिषाला आणायची गरज नाही. आज ही सभा बाळूमामाच्या भंडाऱ्यामध्ये होते आहे. 3 तारखेला याच ठिकाणी धैर्यशील साहेब गुलालामध्ये विजयी सभा घेण्यासाठी या, हे निमंत्रण सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला देतो. भावानो, मला गोड बोलता येत नाही. जवळजवळ 34 वर्ष भोगावती शिक्षण प्रसारक मंडळावरती प्राध्यापक म्हणून काम केल्यानंतर, 5 वर्ष त्या ठिकाणी विद्यार्थी म्हणून शिकल्यानंतर, या 39 वर्षाच्या कार्यकालामध्ये आदरणीय कैलासवासी दादासाहेब पाटील कौलवकर यांनी ती शिक्षण संस्था त्या ठिकाणी उभी केली. खराडे मामा चेअरमन असल्यापासून ते जयसिंगराव हुजरेंच्या पर्यंतचे सगळे चेअरमन मी तिथं प्राध्यापक असताना पाहिलेले आहेत. आणि मग एवढ्या सगळ्या व्यापक अशा पटलावरचा हा सगळा सगळा कारभार बघितल्यानंतर माझी उद्विग्नता भावानो लपत नाही. आज परिस्थिती काय आहे? राजकारणाचा अड्डा त्या ठिकाणी तुम्ही बनवला. स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकरांना हे अपेक्षित नव्हतं. ही शिक्षण संस्था राजकारण विरहित राहावी आणि कारखान्यावरती काय तुम्हाला राजकारणाचा अड्डा करायचा तो करा, पण जनमानसातून 13 माणसं दादासाहेब नेमत असायचे. या सगळ्या प्रक्रियेला खो दिला आणि राजकारणाचं एक त्या ठिकाणी अड्डा बनवण्याचं काम ह्या सगळ्या विरोधी मंडळींनी केले. आज त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे हो? तुम्ही जाऊन जरा प्राध्यापकांच्या क्वार्टर्स बघा, प्राचार्यांचा तिथला बंगला बघा, इमारती पडतायत, स्विमिंग पूल चालवायला दिलाय, जिम्नॅशियम हॉल कुत्र्यांची वस्ती बनलाय.
जयसिंगरावांनी बी होक काढलं ते तुम्हाला सांगतो बंद पडलं. व्यवसाय विभाग आणि 2-3 वर्षामध्ये बंद पडणार आहे. मी प्राध्यापक असताना तिथं 5,500-6 हजार विद्यार्थी संख्या होती, आज त्या ठिकाणी केवळ 2,500 इतकी विद्यार्थी संख्या आहे. शिक्षक सरप्लस होत आहेत, तुकड्या बंद पडतायत, नोकर भरतीचे पैसे एटीजी खाली जमा करण्याचा निर्णय झालेला होता, ते पैसे कुणाच्या घशामध्ये जात आहेत, कुठं आहेत ते? अरे प्राचार्य नाही, बिनविरोधाचा प्रस्ताव मीच तयार केला, सगळ्या लोकांना एकत्र आणलं. आदरणीय स्वर्गीय pnpatil साहेब असतील, संपतराव पवार पाटील असतील, AY Patil असतील, या सगळ्या नेत्यांना एका घोंगड्यावरती बसून सर्वपक्षीय त्या ठिकाणी लोक नेमले गेले. 6 महिन्याकरता निवडणूक साधारणतः घटना दुरुस्ती करून कारखान्याकडे सुपूर्द करायचा निर्णय झाला. 6 महिन्यानंतर शिक्षण प्रसारक मंडळ 5 वर्षाच्या कार्यकालाकरता आम्ही आम्हाला संधी द्या असं म्हटल्यानंतर 5 वर्ष झाली आणि 5 वर्षानंतर पुन्हा ती शिक्षण संस्था कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकवण्याचं काम AY Patil आणि जयसिंगराव हुजरे यांनी केलं. तुम्हाला ही जनता AY Patil माफ करणार नाही हे लक्षामध्ये घ्या. तुमच्या राजकारणाला सुरुंग का लागतायत याचा AY Patil तुम्ही विचार करा. तुमची नैतिक जबाबदारी होती, तुम्ही माझे शत्रू नाही. मी अनेक व्यासपीठावरती सांगतोय की AY Patil हे सुद्धा माझे मित्र आहेत, पण फार मोठ्या विश्वासानं या परिसरातल्या जवळजवळ 29,000 सभासदांनी AY Patil साहेब तुमच्या हातामध्ये ही शिक्षण संस्था का दिलेली होती? तुम्ही घटना दुरुस्ती करावी म्हणून दिलेली होती. या परिसरातले याचे यावत सगळे नेते, सगळ्या नेत्यांना एकत्र बसवून एक सुकाणू समिती आम्ही केली. त्या सुकाणू समितीचा प्रमुख मीच होतो. तिथं ठरलं आमचं घटना दुरुस्ती काय करायची, प्रत्येक कलमावरती चर्चा झाली आणि एक घटना दुरुस्ती आम्ही तयार केली. पण जयसिंगरावांनी ती घटना धर्मादायकडं तुम्हाला सांगतोय का सादरच केली नाही. आणि जयसिंगरावांना मी हे जेव्हा विचारलं तेव्हा जयसिंगराव मला असं म्हणतायत की मी माझ्या नेत्याचं ऐकू का जालंधर पाटील तुमचं ऐकू? मग AY Patil हा दोष तुमच्यावरती येतोय का या परिसरातल्या आम्हा लोकांच्या वरती येतोय, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. AY Patil साहेब, अजूनही वेळ गेलेली नाही, या परिसरामध्ये चांगलं काहीतरी करा. अरे परवा दिवशी हायकोर्टामध्ये तुमचे लोक आहेत AY Patil साहेब, आणि या परिसरातल्या शेतकरी सभासदांना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं देतायत. तुमची फुकटची ही जी आश्वासनं आहेत ना त्याच्यावरती या परिसरातली आता 29,000 सभासद जनता विश्वास ठेवणार नाही, हे लक्षामध्ये घ्या. तुम्ही खरंच नवीन काय केलं याचं उत्तर द्या.
ते कॉलेज जे तुम्हाला सजलेलं दिसतंय, तिथं जी सगळी फरशी घातलेली आहे, स्टाफरूम जे थोडंसं चांगलं डागडुजीमध्ये चांगलं दिसतंय, हे मीच तुम्हाला सांगतोय एका प्राध्यापकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या पगारातल्या पैशातून ते केलेलं आहे. तिथं एक मला सांगा, जे मुलींचं वसतिगृह त्या ठिकाणी बांधलं ते माजी प्राचार्य पेडणेकरांच्या मुलांनी बांधून दिलं. ती बाहेर जी तुम्हाला कमान दिसते ना, ती या साधारणतः तारळेगावचे सुपुत्र सप्रे यांनी ती कमान बांधून दिली. आज बिचारे ते कालवश झालेले आहेत. तिथं जी काही झाडं लावल्यात त्या झाडांना जे काही साधारणतः कंपाऊंड केलेलं आहे, म्हणजे आपण जे साधारणतः बुरडांच्याकडून जे घेतो ना, ते सुद्धा तुम्हाला सांगतोय एका कंपाऊंड करायला पैसे हे प्राध्यापकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या पैशातलंच आहे. मग तुम्ही नेमकं काय केलं याचं उत्तर तुम्ही द्या. जयसिंगराव, तुम्ही आणि AY पाटलांनी या परिसरामध्ये शब्द न पाळण्याची संस्कृती तयार केली. तुमच्या मिशीला इतकं खरकट लागलंय, इतकं खरकट लागलंय की आजही AY साहेब तुम्ही माळेची शपथ घेताय, माळेचे मणी.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.